नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
नमस्कार, अ, मी सर अमोल वसंतराव पंचबुद्धे, दोन हजार पाचमधून अहिल्यादेवी होळकर अनुदानित आश्रमशाळा उकळी येथे माध्यमिक मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे. संस्था मी माझ्याकडे संस्थेचे सर्व अगोदर म्हणजे माझे साहेब होते, ते संस्थेचे कारभार माझ्याकडे त्यांच्या सर्व रेकॉर्ड वगैरे माझ्याकडे ठेवायचे. त्यानंतर साहेबांची एकतीस बारा दोन हजार सतरा ते एकतीस बारा दोन हजारपर्यंत साहेबांची मॅनेजमेंट होती, हे मला माहीत होतं. त्यानंतर घुसखोरी मार्गाने मुख्याध्यापकावर दबाव टाकून श्रीमती मेघे म- मेघा मते वारंवार शाळेमध्ये येऊन पतीचा लाभ म्हणजे प- पतीचा अ, नावाचा वापर करून ती आमच्यावर इतकी दबाव टाकत होती की हास्य झाला. दबाव टाकत असताना ती घाणेरड्या भाषेतही बोलत होती. त्यांच्याकडे माझ्याकडे तिचं टेपिंग आहे. मला तिने एकदा मीटिंगमध्ये एकतीस लोकांच्या मीटिंगमध्ये जेव्हा शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्याची जेव्हा त्या बाईने मीटिंग घेतली, त्या मीटिंगमध्ये माझ्या पत्नीवर सुद्धा तिने आरोप लावला की तुझी पत्नी माझ्या तुझी पत्नी माझ्या नवऱ्यासोबत झोपत होती. जर बावीस पर्यंत व्हॅलिड होती. घुसखोरी मार्गाने ते शाळेत येत होत्या. मुकेश मते यांच्या घरगुती वा वादामुळे त्यांना शाळेतून निलंबित करण्यात आले आलेले होते. त्या कालावधीमध्ये त्या कालावधीमध्ये त्या स्त्री म्हणजे मेघामध्ये हा शाळेत येत होत्या आणि त्या कालावधीमध्ये त्यांनी काय ते चॅरिटीचं काय केलं हे त्यांची मला काही कल्पना नाही. परंतु माझ्या शाळेमध्ये एक ते चार वर्ग बंद आहे. शासनाने त्यांनी मान्यता दिलेली आहे. दहा तेरा केस प्रलंबित आहे, तीस अडतीस केस प्रलंबित आहे. स असताना सुद्धा आणि संस्था मेघामध्ये हा सचिव नसताना सुद्धा त्यांचे वेतन भत्ते अदा सर्व वे अदा केलेले आहे. नवीन सेवा पुस्तके बनवलेले आहेत दबावाखाली आणि सर्व त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. तसेच दोन सहा दोन हजार एकवीस रोजी एकवीस आमच्या संस्थेच्या अनुदान येतो संस्थेच्या खात्यामध्ये संस्थेच्या खात्यामध्ये चाळीस हजार चाळीस लाख रुपये अनुदान आलेला होता. त्यापैकी जुन्या चेक लावून खोट्या स्वाक्षऱ्या करून श्रीमती मेघे मे मते यांनी एकवीस लाख रुपये गहाळ केले. त्याची सुद्धा आम्ही तक्रार अध्यक्षांनी पोलीस स्टेशन हिंगणा इथे दिलेली आहे. वारंवार माझ्यावरही तिने खोटे आरोप केले, यांची यांची सुद्धा मी तक्रार पोलीस स्टेशन हिंगण्याला सुद्धा दिलेली आहे. हा आणि आणि एक मुकेश मतेला जेव्हा आम्ही निलंबित केला होता केले केलं होतं त्यावेळेस त्यांना कार्योत्तर मंजुरी मिळाली आणि कार्योत्तर मंजुरी मिळाल्या मिळाल्याच्या नंतर त्यांचे आम्ही निलंबन कालावधीमधले वेतन टाकलेले आहे.
त्यानंतर त्या स्त्रीने त्या मेघामध्ये या स्त्रीने एका व्यक्तीला त्यांच्याऐवजी कार्यरत असताना सुद्धा एक बोगस भरती भरली. आशिष रंदई ह्या नावाचा कनिष्ठ लिपिक म्हणून बोगस नियुक्ती दिली. आणि जेव्हा मुकेश मतेचे कार्य नामंजूर मंजुरी झाली त्यावेळेस तो पैसे मागण्यासाठी करू लागला होता. सोळा लाखामध्ये त्याची अपॉइंटमेंट केली होती आशिष रंदई या मुलाची, बोगस नियुक्ती केलेली होती कनिष्ठ लिपिक या पदावर, जेणेकरून मुकेश मय्या मुकेश मते कनिष्ठ पदावर आजही रुजू आहेत आणि तेव्हा पण रुजू होते. तरी त्या बाईने आपल्या कालावधीमध्ये सोळा लाख रुपयाची आशिष रंदई नावाच्या व्यक्तीची नियुक्ती केली. नियुक्ती केल्याच्या नंतर त्या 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 विद्यार्थ्याला वाटलं की त्या कॅन्डिडेटला वाटलं की माझ्या आता मुकेश मते पुन्हा परत आलेला आहे शाळेमध्ये, तर आता माझं काम होणार नाही, म्हणून त्यांनी पैशाची मागणी केली. आणि पैशाची मागणी केली असता तो वारंवार तो मुलगा तिला पैशाची मागणी करू लागला. तर मी मला एक दया आली आणि मी ना तिला बारा लाख रुपये दिले. मी तिला बारा लाख रुपये दिले की माझी मॅडम आहे, मी घर बांधकामाचे पैसे तिला बारा लाख रुपये दिले आणि ती बाई मला अजूनपर्यंत बारा लाख रुपये देऊन नाही राहिली. आणि ती आता ते बारा लाखासाठी मी आता वन थर्टी एटची केस टाकलेली आहे. आणि आणि त्याच्या मोबदल्यात मला चेक दिला, ईश्वर मतेने चेक दिला हं की तुमचे बारा लाख रुपये तुम्हाला परत मिळतील. आणि त्याच्या मोबदल्यात मी आता ते पहिला पैसेही नाही मिळाले आणि कोणत्या गोष्टी मिळून नाही राहिलेल्या आहे. म्हणून मी काय केलं, मागची मागील महिन्यामध्ये वन थर्टी एट आणि चारशे वीसची केस तिच्यावर दाखल केलेली आहे हिंगणा याच्यामध्ये. ती माझ्या हां हां आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी सर्व तुम्हाला सांगतो सर, एक ते चार आमची शाळा बंद आहे. त्या स्त्रीनी त्या स्त्रीने जे समाजित कर्म कर्मचारी झालेले होते त्या कर्मचाऱ्याला हा स्वतःच्या अधिकारामध्ये कामावर रुजू करून घेतले आणि त्याचे काय केले, वेतन देयक भत्ते सर्व अदा केलेले आहे. त्याचप्रमाणे दहा तेराची केस प्रलंबित आहे, चौदा चौदा लोकांची केस प्रलंबित, सतरा लोकांची केस हायकोर्टात दोन हजार सोळा पासून प्रलंबित आहे. या स्त्रीने जसं नियुक्ती म्हणजे शाळेत येणं सुरू केलं तसेच आम्हाला खोटे ठराव दिले, मॅनेजमेंट नसताना सुद्धा ठराव दिले. ते मॅनेजमेंटचे ठराव आहे ते खोटे ठराव दिले आणि खोट्या ठरावामध्ये आम्हाला आमच्याकडून सेवा नवीन सेवा पुस्तके बनवल्या, आमच्यामार्फत नवीन वेतन टाकले आणि नवीन वेतन हे केले, ग्राह्य केले आणि ते ऑफिसले आणि कार्यालयाने सुद्धा मंजूर केले. हं हा इतका मोठा घोळ त्या बाईने केलेला आहे. प्रथमतः पहिले मला आता त्याची खंत आहे की त्या बाईंनी एकवीस लाख रुपये प्रथम मृत्यू म्हणजे पतीच्या मृत्यूनंतर लगेच तिने सहाव्या महिन्यात काढला, हा मला त्याची खंत आहे. तेही माझ्या अनु माझ्या अनुदानाचे म्हणजे माझे आदिवासी विद्यार्थ्यांचे पैसे खाल्ले सर, आदिवासी विद्यार्थ्यांचे पैसे खाल्ले अनुदानाचे, हा मला त्याची खंत आहे. बाकी मला दुसरी काही खंत नाही. मला कर्मचाऱ्याला मिळालं नाही मिळालं याची मला काही खंत नाही. पण हा हो सर, केली ना, केली आहे ना, हे तक्रार हा केली आहे ना. अध्यक्ष संस्थेचे अध्यक्ष श्री नारायण मते यांनी पोलीस स्टेशन हिंगणा येथे कंप्लेंट.
हो. केली आहे ना सर, अध्यक्षांमार्फत, अध्यक्षाच्या मार्फत केलेली आहे ना, केली आहे ना सर, हे का तक्रार केली आहे ना.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.